नमस्कार. आज घरी येताना विचार करून आले होते की आज घरी जाऊन फक्त जेवण बनवायचं आणि जेवण करून झोपून घ्यायचं. पण घरी आल्यानंतर मला हे भांडे पडलेले दिसले बेसिनमध्ये, मग ते आधी क्लीन करून घेतले आणि ह्या धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या व्यवस्थित. त्यानंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज फ्लॉवर बटाट्याची मिक्स भाजी बनवणार होते आणि रोज रोज चपाती आणि भाकरी खाऊन मला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे मी फक्त भातच शिजवला होता. आज मी भाजी आज एकदम सोप्या पद्धतीत केली होती. फक्त तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिऱ्याचा तडका दिला आणि कापलेला कांदा ऍड केला, सुक्या दोन मिरच्या ऍड केल्या त्याच्यामध्ये आणि लसूण न सोलताच ऍड केला होता. तो शिजल्यानंतर खायला खूप टेस्टी लागतो. त्यानंतर फ्लॉवर बटाटा मिक्स केला, खूप छान असं परतून घेतलं ते आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी सुटलं होतं ते एकत्र केलं आणि त्यामध्ये मसाले ऍड केले, हळद ऍड केली. सुक्या मसाल्यांमध्ये माझ्याकडे फक्त मिरची पावडर आणि सब्जी मसाला होता. धना पावडर, जिरा पावडर ह्या गोष्टी संपल्या होत्या आणि त्या मला करायच्या आहेत पण वेळ भेटत नव्हता, त्यामुळे मी फक्त हे दोनच मसाले त्याच्यामध्ये ऍड केले आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि मी भाजीमध्ये ना नेहमी गरम पाणी ऍड करते, कारण त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि फ्लॉवर ना तेलामध्ये खूप छान असा परतून घ्यायचा, म्हणजे तो टेस्टी पण लागतो आणि फ्लॉवरचा वास पण येत नाही वेगळा असा. कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. असा होता आजचा माझा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.